ज्यांचे प्रेरणास्थान आम्ही ज्यांना म्हणू, ज्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालत आलो, ज्यांची आख्यायिका पूर्ण पालघर जिल्हा असेल, ठाणा जिल्हा असेल, ज्यांनी आपलं नाव कमवलं असे हरिभक्त पारायण वैकुंठवासी अप्पा महाराज बिलोशी यांच्या पत्नी जयवंती अप्पा पाटील इथे आपल्यासोबत उपस्थित आहेत.
वैकुंठवासी
मी त्यांना विनंती करतोय की आपण हा जो पन्नास वर्षापासून आपल्या पर्यंत हा गणपती बाप्पा इथे विराजमान झालेला आहे, त्याच्या मागचं मूळ कारण काय?
नाही, गणपती आपली जमीन जावं नाही म्हणून असा ते याच्यामध्ये आणला, म्हणून आता तो गणपती काय आम्हाला देशभक्ती चांगला होता.
हा. आणि पण बाप्पा घरात आल्यापासून तुम्हाला हर्ष आलेला आहे का? विघ्न हरता याचा काही तुम्हाला अनुभव आलेला आहे का?
मी एका वर्षाने मोप आजारी होतो ते त्याच्यावर, तर बाप्पाने मला त्याच्यातून सोडवले, म्हणून मी त्याचा काही पाठा मोडला नाही.
हा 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 नाही. अतिशय सुंदर. म्हणजे बाप्पाने खऱ्या अर्थाने त्यांना संकटातून मुक्त केलं आणि त्याबरोबर त्यांच्या ज्या सासू असतील त्याही ठेका धरत होत्या आणि त्याच्या पाठोपाठ त्या सुनाही अतिशय आनंदाने तो ठेका उचलून त्याच्यावर ताल धरत होत्या.
नाका नाक्यावर धक्का, धक्क्यावर बत्ती, बत्ती काय चालले लाल लाल ग भीमा, बत्ती काय चालले लाल, ठाण्याला गेली काल लाल ग भीमा, ठाण्याला गेली काल, साडी आणले लाल लाल ग भीमा, साडी आणले लाल.
ए वसईचा नाक्या नाक्यावा धक्का धक्क्यावा बत्ती बत्ती काय जळले लाल लाल ग भीमा बत्ती काय जळले लाल, साडी आणले लाल लाल ग भीमा साडी आणले लाल. ए वसईचा नाक्या नाक्यावा धक्का धक्क्यावा बत्ती बत्ती काय जळले लाल लाल ग भीमा बत्ती काय जळले लाल, बाजार लागेल तो गाल काल ग भीमा बाजार लागेल तो गाल, वसईचा नाक्या नाक्यावर धक्का धक्क्यावर बत्ती बत्ती काय झाले लाल लाल ग भीमा बत्ती काय झाले लाल.